नांदेड जिल्ह्याचा आणि नांदेड शहराचा एक ऐतिहासिक वारसा असणारा नंदगिरी किल्ला आणि या किल्ल्यावरती आपण वारंवार वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपला जो नंदगिरीचे किल्लेदार हा एक समूह आहे, आपले अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुरव यांच्या नेतृत्वाखाली हा सगळा समूह काम करतो आणि त्यांनी एक पुढाकार घेऊन या ठिकाणी शस्त्र प्रदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचं आज उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. माझी समस्त नांदेडकरांना, विशेषतः विद्यार्थ्यांना ही विनंती आहे की आपण येऊन आपला हा जो एक दुर्मिळ ठेवा आहे इतिहासातला, यामध्ये मराठा साम्राज्याच्या काळातील शस्त्र आहेत, मुघल साम्राज्याच्या काळातली शस्त्र आहेत, राजपूत साम्राज्यातली शस्त्र आहेत, विजयनगरच्या साम्राज्याच्या काळातली शस्त्र आहेत आणि त्या काळातल्या इतर काही ज्या वस्तू आहेत त्या सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तर याला निश्चितपणे आपण भेट द्या. सोबतच उद्या या ठिकाणी देशभक्तीपर गीतांचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि परवा दिवशी श्री प्रशांत देशमुख हे जे प्रसिद्ध शिवव्याख्याते आहेत त्यांचं एक प्रेरणादायी अशा प्रकारचं व्याख्यान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. अतिशय अमूल्य अशा प्रकारचे हे कार्यक्रम आहेत, हे कुठल्याच नांदेडकरांना खरं तर चुकवू नये आणि आपण निश्चितपणे या ठिकाणी भेट द्या, या कार्यक्रमांचा अनुभव घ्या असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.
सूरज गुरव सर यांच्या मार्गदर्शनाखाली केले.
हा मला वाटतं एक परिपाठ आहे सगळ्यांसाठी, एक उदाहरण आहे की जेव्हा एखादा शासकीय अधिकारी आणि त्याच्यासोबत त्याला तरुणाईचा जेव्हा सपोर्ट मिळतो तेव्हा काय बदल होऊ शकतो. 2 वर्षांपूर्वी हा किल्ला फक्त एक पत्त्यासाठी म्हणून वापरला जायचा की आम्ही किल्ला परिसरात राहतो, परंतु आज इथं लोकांची वर्दळ वाढलेली आहे आणि लोकांना आपला एक सांस्कृतिक जे धरोहर आहे, आपला वारसा आहे त्याबद्दलची माहिती या ठिकाणी मिळत आहे. खरं तर नांदेड शहर भाग्यशाली आहे की अशा प्रकारचा किल्ला, अशा प्रकारची वास्तू आपल्या शहराच्या अगदी मध्यभागी आहे, परंतु कुठेतरी आपण एक समाज म्हणून, समुदाय म्हणून या किल्ल्यांचं, अशा या वास्तूंचं जतन करण्यास कमी पडतो. मात्र इथून पुढे जर अशा प्रकारे तरुणाई समोर आली आणि त्यांना जर गुरव साहेबांसारखं त्यांना ऊर्जेला त्यांना दिशा देणारं नेतृत्व मिळालं तर खूप चांगल्या प्रकारचे उपक्रम आपण करू शकतो. हे एक मूर्तिमंत उदाहरण आज आपल्यासमोर प्रस्तुत आहे.